आता पब्लिक प्लेस राहतात, शाळा राहतात, कॉलेज राहतात, मॉल राहतात किंवा फॅक्टरी असतात, तर यासारखे इत्यादी जागा राहतात. त्याच्यामध्ये आग लागते. आग लागल्यानंतर आगीचं स्वरूप जे छोटं असतं तेव्हा कोणालाच ते कळत नाही, पण आगीचं स्वरूप जसं जसं वाढतं त्याच्याने लोकांची जीवितहानी सुद्धा होते आणि आर्थिक नुकसान सुद्धा होतो. आता आपल्या जळगावच्या MIDCमध्ये आग लागली. आग लागल्यानंतर तिथले कामगार ते त्यांचा जीवितहानी झाली, ते जखमी झाले. आपल्या कासोद्याला सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर तिथले लोक जखमी झाले, तिथील लोकांचं आर्थिक नुकसान झालं. आता सुरतला पण मॉल जळाला, त्याच्यामध्ये त्या पार्कमध्ये छोटे छोटे चिमुकले खेळत होते, ते त्यांचा सुद्धा जीव गेला. तर ते सगळं लक्षात ठेवून मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. याच्यामध्ये मी IR sensor लावलेले आहे, 3.7 volt lithium ion battery लावलेली आहे आणि बजर लावलेले आहे. आता जर समजा पहिल्या क्षणी जेव्हा आग लागते तेव्हा लगेच हे बजर वाजतं. बजर वाजल्याने लोकांना कळते की इकडं आग लागली आणि ते सावध होतात आणि आपल्या बचावासाठी पळतात. पण आग काही एका जागेवर लागत नाही, ती वेगवेगळ्या ठिकाणी लागते. तर असे आपण अजून सेन्सर बनवून 4, 5, 10 जे बनवायचे आहेत तसे बनवून आपण याचा उपयोग आपल्या घरामध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये इत्यादी ठिकाणी आपण करू शकतो, जेणेकरून आपण हे लोक याच्यामुळे बचू शकतात आणि आर्थिक नुकसान होऊ शकत नाही. लोक लगेच आपल्या त्या आगीवर नियंत्रण करू शकतात. आणि जर आपण याच्यामध्ये कोडिंग केली, अजून थोडं वरच्या लेवलला गेलो तर याच्यामध्ये अशी कोडिंग करता येते की आपण पहिल्या क्षणी आग लागल्यानंतर लगेच फायर ब्रिगेडला फोन लागतो. फायर ब्रिगेड आल्यानंतर त्या आगीवर आपण नियंत्रण करू शकतो. अजून जर आपण फिटिंग केली, आपण टाकी लावली, नट लावले, तर आग जिथे लागते तिथे लगेच पाणी म्हणजे पाईपलाईनद्वारे पडते, त्याच्याने आगीवर लगेच नियंत्रण करता येते. त्याच्यामुळे जीवितहानी होत नाही आणि आर्थिक नुकसान सुद्धा होत नाही. धन्यवाद.